आपण बेड बनवला, आपण म्हणजे हा बेड आपला कपाशीचा समजून जातो. आता बेड बनवल्यानंतर आपण काय करू शकतो, इथून हे असं उचललं, सगळ्यात पहिले आपला खत म्हणजे जे आम्ही सांगितलं कोणतं युरिया DAP, जसं युरिया सिंगल सुपर फॉस्फेट potash इथं देऊन टाकलं. इथं ह्या खत इथं टाकलं, हा खत टाकलं याच्या अंदर इथं टाकलं, मग याच्यावर हे माती सोडून दिली, हा तो बी त्याचं सांगतो, इथं माती सोडून दिला आणि त्याच्यानंतर इथं एक बी किंवा 2 बी टाकून दिला ना, हे सोडून दिलं.
म्हणजे टोपी टोपी सांगा तुम्ही टोपी.
आता काय होईल, जसं अंकुरण होईल, पाणी येईल, तसं येईल तर हे इथून त्याला सुरुवातीपासून त्याला काय खत भेटत जाईल. आपण काय करतो, जसं मी सांगितल्याप्रमाणे असं आपल्याला नाही का कोणाचं गावात लग्न असलं किंवा काही असलं तर आपण काय असं चुलीला आमंत्रण देतो, त्याच्यावर चाललं असं असं देत चाललं, अक्षिता देतो, चाललं असं झालं तो वाढतात येतो.
अक्षिता देतो.
आणि काय होतंय ना, हे देतो कधी आपण कपाशीच्या डोकल्यानंतर 1 महिन्यानंतर खत देतो आपल्या इकडे. मला वाटतं जवळपास सगळीकडे असंच पद्धत हे असे 1 महिन्यानंतर ह्या झाडाचं 1 महिन्यात तो कुपोषित राहतो. आता मगाशी मी सांगितलं काय की कोणत्याही याला सुरुवातीपासून त्याला पाहिजे आहे, मग मूल असू दे झाड असू दे. आता 1 महिन्यानंतर दिल्यानंतर त्याच्या अर्ध तो कुपोषित होऊन जातो. आणि आपण म्हणतो आपल्या इकडचं उत्पन्न येत नाही आहे, काय नाही येत, हे त्याच्या मागचं कारण बेसिक कारण.